8 मार्चला अहमदाबाद इथे खेळवला जाईल. गुवाहाटी इथं झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं भारतावर ४०८ धावांनी दणदणीत विजय मिळवला. याचसोबत दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत भारताला दक्षिण आफ्रिकेनं व्हाईट वॉश देत मालिका 2-0 आपल्या नावावर घेतली. या विजयासह दक्षिण आफ्रिकेनं 25 वर्षांनंतर भारतात कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केला आहे. दक्षिण आफ्रिकेनं दिलेलं 549 धावांचं डोंगरा एवढं आव्हान पूर्ण करताना भारतीय संघानं निराशाजनक कामगिरी केली आणि दुसऱ्या डावात केवळ 140 धावांवर गारद झाला. धावांच्या फरकातील हा भारताच्या कसोटी इतिहासातील सर्वात मोठा पराभव आहे. सामन्यात उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या मार्को यान्सेनला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं, तर संपूर्ण मालिकेत भेदक गोलंदाजी केलेल्या सायमन हार्मेरला मालिकावीराचा पुरस्कार मिळाला. कसोटी मालिकेत भारताचा हा सलग दुसऱ्या वर्षी मायदेशात झालेला पराभव आहे. गेल्या 60 वर्षांहून अधिक काळात भारतानं घरच्या मैदानावर सलग 7 कसोटी सामन्यांपैकी 5 कसोटी गमावण्याची ही पहिलीच वेळ आहे.